कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri जिल्हा पोलीस दलामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस निरीक्षक नितीन ढेरेंसह इतर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्र दिनी पोलीस परेड मैदानावर पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे.
चिन्ह आणि प्रशस्तीपत्र या ठिकाणी त्यांना देण्यात येते. आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार डॉक्टर उदय सामंत यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा उत्पादकांसाठी आंबा वाहतुकीकरता कूलिंग व्हॅन या ठिकाणी तिचे लोकार्पण केलं जाणार आहे. सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देण्यात येते पोलीस अंमलदारांनी उल्लेखनीय केलेल्या कामगिरीबद्दल. त्यानंतर श्री दीपक शांताराम पवार यांनी या ठिकाणी दाखल व्हायचं आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर श्री महेश दत्ताराम मुरकर, श्री राजेंद्र तानाजी सावंत हे आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारत आहेत. हे सर्व पोलीस अंमलदार आहेत आणि त्यांनी उल्लेखनीय केलेल्या कामगिरी. हे 5 पुरस्कार या ठिकाणी वितरित केल्यानंतर या ठिकाणी दाखल झालेली कूलिंग व्हॅन जी सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत आंबा उत्पादकांसाठी उपलब्ध करून देण्यात येते, या कूलिंग व्हॅनचं लोकार्पण या ठिकाणी होणार आहे.
पुरस्कार पुरस्कार.
श्री नितीन रमेश डोळस यांनी आपलं पुरस्कार आणि सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी दाखल व्हायचे. त्यानंतर श्री दिनेश पांडुरंग आखाडे, पोलीस अंमलदार श्री दिनेश पांडुरंग आखाडे. त्यानंतर श्री विजय साहेब मोरे, विजय साहेब मोरे यांच्यानंतर श्री प्रकाश रमेश धोरे या ठिकाणी दाखल होतील. त्यानंतर श्रीमती सोनाली बळीराम शिंदे तयारीत राहायचे. पोलीस अंमलदारांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र वाटण्यात येते. सोनाली बळीराम शिंदे. त्यानंतर श्री दीपक संभाजी ओतारी, दीपक संभाजी ओतारी.
4 दिवसांपूर्वीच रत्नागिरी जिल्ह्यातील काही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पोलीस महासंचालकांकडून उल्लेखनीय कामगिरीबद्दल निवड करण्यात आली होती आणि याचे औचित्य साधून महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
त्यानंतर श्री प्रितेश प्रकाश शिंदे हे तयारीत राहतील. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 66वा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्यानिमित्तानं उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल या पोलीस अंमलदारांना या ठिकाणी सन्मानित केलं जातंय. प्रितेश प्रकाश शिंदे, त्यानंतर संतोष शिवलिंग सडकर तयारीत राहायचंय. आणि पोलीस अंमलदारांमध्ये येणारे श्री रमेश रतन चव्हाण, त्यानंतर जवाहर नवोदय विद्यालय पडवे राजापूर यांना स्टुडंट पोलीस कॅडेट उपक्रमांतर्गत या ठिकाणी सन्मानित केलं जाते. पोलीस अधीक्षक कार्यालयातर्फे त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. विद्यार्थ्यांमध्ये सुरुवातीपासूनच सुरक्षिततेची जबाबदारी आणि त्याची भावना निर्माण व्हावी या निमित्तानं पोलीस कॅडेट हा उपक्रम राबवला जातो आणि जवाहर नवोदय विद्यालयाने त्यामध्ये सुंदर असं काम केलंय, त्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या वतीने त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते. त्यानंतर जागतिक वसुंधरा दिनानिमित्त पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करणे या निमित्तानं कार्यक्रम आणि स्पर्धांचे आयोजन करून निवड केलेल्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. त्यामध्ये राधिका संदेश दुसार दापोली यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. राधिका संदेश दुसार. आणि त्यानंतर आराध्य संजय टाकळे यांनी तयारीत राहायचे. दापोलीच्या राधिका संदेश दुसार आणि देवरुखच्या आराध्य संजय टाकळे. त्याचप्रमाणे पोलीस हवालदार स्वाती सुनील पवार यांनी तयारीत राहायचे, त्यांनाही आपलं प्रशस्तीपत्र या ठिकाणी वितरित केलं जाणार आहे. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रत्नागिरीचे पालकमंत्री माननीय डॉक्टर उदयजी सामंत, जे महाराष्ट्राची सुद्धा यशस्वी धुरा सांभाळत आहेत भाषा आणि उद्योग या खात्यांची, आणि सुंदर असं काम त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. अशा या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होतोय. लांजाचे आदेश सुनील गोरे, लांजाचे आदेश सुनील गोरे.
Thank you sir. बोलतो.
त्यानंतर अवयवदात्यांच्या नातेवाईकांचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. नेत्रदान असेल किंवा वेगवेगळ्या अवयवांचं दान असेल, त्यामध्ये श्रीमती स्नेहा सुरेंद्र रेडीज, स्नेहा रेडीज या नातेवाईकांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.